आषाढ महिना सुरू झाला की सगळ्या मैत्रिणींना वेध लागतात ते आकाड तळणीचे, मग त्यामध्ये चकली असो किंवा कापण्या असो. मग आज आपण कापण्या करूयात. मग त्यासाठी दोन वाट्या गूळ घ्यायचा, दीड वाटी पाणी घ्यायचं आणि एक इंच आलं घ्यायचं. आलं आपण किसून घ्यायचे. आलं आता आपलं किसून झालं. मग आता हे पाणी आपण गॅसवरती ठेवायचं. गूळ विरघळेपर्यंत एकसारखं हलवत त्याला उकळी येऊ द्यायची. आता गूळ विरघळतोय तोपर्यंत आपण पीठ चाळून घ्यायचं. त्यासाठी तीन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं, एक वाटी डाळीचं पीठ घ्यायचं. हे सगळं चाळून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा बडीशेप वाटून घ्यायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण गुळाचं पाणी केलं होतं ते पाणी पिठामध्ये थोडं थोडं करून ओतायचं. एकदम पाणी ओतायचं नाही, थोडंसं पाणी ओतायचं आणि ते हलवून घ्यायचं आपण. आता आपण थोडं निम्मं पाणी ओतले. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण राहिलेलं सगळं पाणी ओतूयात त्यात आणि हे पण सगळं मिक्स करून घ्यायचं. पाणी जास्त किंवा एक्स्ट्राचं पाणी घ्यायचं नाही. जर आपल्याला वाटलंच पाणी कमी पडते तर पाणी त्याच पातेल्यामध्ये गरम करायचं आणि गरमच पाणी घ्यायचं. आता हे आपलं पीठ मळून झाले. गुळाचं पाणी गरम असल्यामुळं त्याला वाफ येण्यासाठी पाच मिनटं झाकून ठेवायचं. आता पाच मिनटं झालेत. आता हे पीठ चांगलं मळून घ्यायचे. त्यासाठी एका परातीमध्ये दोन मुठी गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यामध्ये आपला तो टाकायचा आणि चांगला मळून मळून घ्यायचा व्यवस्थित. हे सगळं पीठ मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मळून घ्यायचं. आता बघा किती छान मळून झाले. आता ते हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्याचे गोळे बनवून घ्यायचे. आता एवढ्या पिठाचे आपले चार गोळे बनणार आहेत. अशा पद्धतीने आपले पिठाचे गोळे बनवून तयार आहेत. एका डिशमध्ये खसखस घ्यायची आणि जो एक गोळा केला होता तो खसखशीमध्ये बुडवायचा. अगोदरच खसखस लावून घ्यायची, कारण वरून लावली तर ती तेलात सगळीकडे पसरते, त्यामुळे पिठाच्या गोळ्यालाच लावून घ्यायची. परत त्याला तेलाचा हात लावायचा, पोळपाटाला तेल लावायचं आणि व्यवस्थित लाटून घ्यायची. जास्त जाड नको, पातळ नको, अशा पद्धतीने आपली पोळी लाटून घ्यायची आणि ती कापण्याच्या आकारात व्यवस्थित कापून घ्यायची. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कापू शकता. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या कापण्या कापून तयार झालेल्या आहेत. आता तेल गरम करायला ठेवले. मीडियम गॅसवरती तेल गरम केले, जास्त गरम नको. आता त्यामध्ये मी ज्या कापण्या कापून ठेवल्या त्या त्या टाकते.
लगेच हलवायच्या नाहीत, त्या तरंगून वरती येतात. थोड्या वरती आल्या की मग आपण त्या हलवायच्या. त्या खूप छान फुगतात आणि मऊ होतात, वातड अजिबात होत नाहीत. आपण सोडा पण टाकलेला नाही आणि मोहन पण टाकलेलं नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही कापण्या केल्या तर तुमची मुलं पण आवडीनं खातील आणि नेहमी करायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी सगळ्या कापण्या करून घेते. बघा किती छान सुंदर कापण्या दिसतात. मग आपल्या सगळ्या कापण्या तयार झालेल्या आहेत. Thank you.